मंडळी, पेपर आणि टीव्हीच्या बातम्यांवरती आजकाल दररोज आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रातील गुन्हेगारीच्या बातम्या दिसत आहेत. यामध्ये गुंडगिरी असू दे, महिलांवरील अत्याचार असू दे किंवा एका विशिष्ट पॅटर्नने गुन्हेगारी करणं असू दे, या गोष्टी दिवसेंदिवस वाढतच जाण्याचे प्रकार सध्या घडताना दिसत आहेत. बदलापूरमध्ये झालेलं अत्याचार प्रकरण असो, शिवाय पुण्यातील कोयता पॅटर्न असो, ही त्याची काही प्रातिनिधिक उदाहरणं. म्हणजे महाराष्ट्रातील कायदा व सुव्यवस्था कुठेतरी बिघडली की काय अशी शंका येत असतानाच अशातच गेल्या काही काळात बीड आणि परळीमधील गुन्हेगारीच्या वाढत्या बातम्या दिसणं सुद्धा आता नॉर्मल झालेलं दिसत आहे. तलवारीने केक कापणं असो, शस्त्रजवळ बाळगणे असो, दिवसाढवळ्या अपहरण करणं असो, राजरोसपणे गुन्हेगारी करणं असो किंवा पोलीस आणि प्रशासनाला अजिबात न घाबरणं असो, असे प्रकार सध्या बीडमध्ये वाढताना दिसत आहेत. शिवाय इथले पोलीस सुद्धा फक्त बघ्याची भूमिका घेत असल्याचा इथल्या नागरिकांचा पोलिसांवर आरोप आहे. सामान्य माणूस या घटनांच्या विरुद्ध आवाज उठवू शकत नाही आणि एखाद्याने जर तक्रार दाखल करायला धाडस जरी केलं तरी त्याच्या विरुद्ध उलट काही तक्रारी दाखल करून त्यालाच उलट त्रास दिला जातो, असा इथल्या नागरिकांचा आरोप आहे. म्हणजे एकंदरीतच इथला सामान्य माणूस आता असं म्हणतोय की कायदा व प्रशासनाला धाब्यावर बसून राजरोसपणे गुन्हेगारी करणारी लोक इथे उजळ माथ्याने फिरतायत, त्यामुळे आमचं जगणं मुश्किल झालेलं आहे. या सगळ्याला कुठेतरी राजकीय वरदहस्त व पोलिसांची फक्त बघ्याची भूमिका कारणीभूत असल्याचा सूर इथल्या नागरिकांचा आहे. शिवाय या सगळ्या घटनांमुळे सध्या परळीचा बिहार झालेले आहे की काय असा उद्विग्न सवाल इथला सर्वसामान्य नागरिक करतोय. मंडळी, इथला नागरिक त्रस्त होऊन आपल्या लाडक्या परळी शहराची चक्क बिहार या राज्याशी तुलना करण्याचं कारण काय आहे याचाच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ग्राउंड झिरोवर जाऊन आढावा घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, परळीमधील जनता त्रस्त होऊन त्यांनी आपल्या लाडक्या परळी शहराची चक्क बिहार या राज्याशी तुलना करण्याचं कारण काय या संदर्भातच आम्ही त्यांच्याशी सविस्तर चर्चा करून त्यांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न केला. तर त्यावेळी परळीकरांनी असं सांगितलं की परळीमध्ये गेल्या काही वर्षात निर्ढावलेल्या आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांनी उच्छाद मांडलेला आहे. जणू काय कायद्याची चौकट त्यांना मान्यच नाही. अशा पद्धतीने ते राजरोसपणे गुन्हेगारी, अवैध धंदे, दादागिरी शिवाय महिलांवर ते अत्याचार करणे यासारख्या घटना करताना दिसत आहेत. आम्हाला माहिती आहे प्रत्येक शहरात जशी चांगली लोक असतात तशी वाईटही लोक असतात. हा प्रश्न फक्त बीड किंवा परळीचाच नाही तर राज्याची किंवा कुठल्याही गावाची कायदा व सुव्यवस्था राखणं, ती शाबूत ठेवणं आणि ते शहर किंवा ते गाव व्यवस्थित राहील याची काळजी घेणं ही जबाबदारी सर्वस्वी प्रशासनाची आणि राज्यकर्त्यांची असते. पण परळी शहराची गेल्या काही दिवसात सर्वच बाबतीत बिघडलेली सिस्टीम बघता परळीचा खरंच बिहार होतोय की काय अशी भीती तिथल्या काही नागरिकांनी आमच्याशी बोलताना व्यक्त केली आहे. शिवाय त्यांनी या सगळ्या गोष्टीला मुख्यतः सत्ताधारी लोक आणि पोलीस प्रशासन कारणीभूत असल्याचाही आरोप केला आहे.
म्हणजे या नागरिकांचे मत म्हणजे एक प्रातिनिधिक स्वरूपातील मत होतं. असाच आम्ही बीड व परळीतील अनेक सर्वसामान्य लोकांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी त्यांचीही मतं साधारणतः अशीच होती. शिवाय अनेक नागरिकांनी नुकतंच परळीमध्ये एका सरपंचाची गोळ्या घालून हत्या केलेले प्रकरण, शिवाय इतरही असे काही राजरोसपणे घडणारे गुन्हे, उघड उघड चालणारे अवैध धंदे, शिवाय महिलांवरती वाढलेले अत्याचार या सगळ्या गोष्टींमुळे या मदमस्त माजोरड्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवरती कायद्याचा किंवा प्रशासनाचा कुठलाही धाक राहिलेला नाही आणि कुठेतरी या लोकांना राजकीय वरज असतंय की काय अशी शंका अनेक नागरिकांनी विशेष भारीशा टीमशी बोलताना व्यक्त केली आहे. मंडळी, आपल्या लाडक्या परळी शहराची बिहारची तुलना करण्याची वेळ इथल्या नागरिकांवरती येते, याचं मुख्य कारण इथली बिघडलेली कायदा व सुव्यवस्था आहे असं इथल्या नागरिकांचं मत आहे. मंडळी, या बिघडलेल्या कायदा व सुव्यवस्थेचा मागोवा घेण्याचा आम्ही प्रयत्न केला असता काही मुख्य कारणं अशी दिसतात की ज्यामध्ये संघटित गुन्हेगारी, गुन्हेगारांवरती असलेला राजकीय वरदहस्त, बेरोजगारी, पोलिसांची फक्त बघ्याची भूमिका आणि एकंदरीतच प्रशासनाचा गलथानपणा ही सगळी प्रमुख कारणं यामागे असल्याचं इथल्या नागरिकांच्या बोलण्यातून समजत आहे. मंडळी, एकत्रित नागरिकांचा रोष पाहता आणि बीड व परळीतील सध्याची परिस्थिती पाहता सर्वसामान्य नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांचीच ही इच्छा आहे की बीड व परळीमधील ही वाढती गुन्हेगारी आणि बिघडलेली कायदा व सुव्यवस्था कुठेतरी परत अबाधित राहून आपली ही शहरं पहिल्यासारखी व्हावी. पण मंडळी, या सगळ्यातून एकच प्रश्न निर्माण होतो की जर इथले नागरिक म्हणतात तसं परळीचा खरोखरच बिहार होत असेल तर मग या सगळ्यासाठी जबाबदार कोण? या गोष्टी रोखून शहराची कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी कोणाची? अर्थातच याचं उत्तर देताना इथले नागरिक म्हणतात की आम्ही ज्या लोकप्रतिनिधींना इथून या गोष्टींसाठी निवडून दिलेलं आहे त्यांनीच या गोष्टी सांभाळणं गरजेचं आहे. आणि मंडळी, एका दृष्टीनं बघितलं तर त्यांचं हे मत योग्यही वाटतं. आता मंडळी, खरंच इथले नागरिक म्हणतात तसे या सर्व गोष्टींसाठी कुठेतरी इथले लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत का? या सगळ्या गोष्टी रोखण्यामध्ये त्यांना कुठेतरी अपयश येतंय का? हे खरे प्रश्न आहेत. आता इथल्या सध्याच्या लोकप्रतिनिधींना या गोष्टी रोखण्यात आलेलं अपयश बघता येणाऱ्या निवडणुकीला दुसऱ्या कुठल्या तरी नवीन चेहऱ्याला संधी देणं योग्य होईल असा आमचा विचार चालू असल्याचे इथले अनेक नागरिक उघडपणे बोलून दाखवत आहेत. पण मंडळी, तुम्हाला काय वाटतं? परळीकर म्हणतात तसं आपल्या लाडक्या बीड व परळीचा बिहार कोणी केला, यासाठी कोण जबाबदार आहे? आणि इथले अनेक नागरिक म्हणतात तसं येत्या निवडणुकीत कदाचित इथे विद्यमान लोकांना डावलून नवीन चेहऱ्यांना संधी देऊन या परिस्थितीत काही फरक पडेल का? आणि तसं असेल तर या निवडणुकीत इथं कोणकोणत्या नवीन चेहऱ्यांना संधी मिळू शकते? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आमच्याकडून अजून कोणत्या शहराविषयीची ॲक्च्युअल ग्राउंड रियालिटी ऐकायला आवडेल तेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.